काकोरी कांड किंवा काकोरी ट्रेन दरोड्यानंतर आरोपीवर कोणत्या सत्र न्यायालयात खटला चालतो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ए हॅमिल्टन. पुढील प्रश्न बघा, तेवीस मार्च दोन हजार अठराच्या अधिसूचनेनुसार आणि महाराष्ट्र सरकारच्या पर्यावरण विभागाच्या अहवालात नमूद केलेल्या प्लास्टिक व्यवस्थापन नियमानुसार पुनर्वसन न करता येणाऱ्या बहुतांश प्लास्टिकचा वापर रिकामी जागाच्या टप्प्याटप्प्याने बंद केला जावा. त्याचं योग्य उत्तर असणार आहे दोन वर्ष. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील समवर्ती यादीची कल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतली? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील दलित चळवळीचा आकार देणारे सर्वात प्रभावशाली व्यक्तिमत्व खालीलपैकी कोण होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर बी आर आंबेडकर. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार प्रांतीय स्तरावरील द्वंद्ववाद रद्द करण्यात आला? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा. पुढील प्रश्न बघा, भारताचे पश्चिमेकडून पूर्वेकडे रेखांश किती आहे? योग्य उत्तर असणार आहे अडुसष्ट अंश सेवन ई ते सत्त्याण्णव अंश पंचवीस ई दरम्यान. पुढील प्रश्न बघा, सह्याद्री पर्वतरांगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या पश्चिम घाटाची सरासरी उंची रिकामी जागा आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे हजार ते बाराशे मीटर. पुढील प्रश्न बघा, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक यू एन डी पीच्या दोन हजार बावीस अहवालाचे निष्कर्ष असे सांगतात की दोन हजार पाच, दोन हजार सहा आणि दोन एकोणीसशे दोन हजार एकोणीस वीस दरम्यान भारतातील गरिबीतून बाहेर पडले. योग्य उत्तर असणार आहे एक्केचाळीस पॉईंट पाच कोटी. पुढील प्रश्न बघा, कुतुब मिनार कधी बांधला गेला? योग्य उत्तर असणार आहे तेराव्या शतकाच्या सुरुवातीस.
पुढील प्रश्न बघा, दोन हजार बावीसच्या पर्यंतच्या माहितीनुसार खालीलपैकी कोणते भारतीय सर्वात लहान रेल्वे क्षेत्र आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ईशान्य रेल्वे क्षेत्र. पुढील प्रश्न बघा, सुनामीच्या वेळी दोन हजार चारमध्ये सुमा समुद्राच्या पान पाण्याखाली बुडालेल्या भारतीय भारताच्या दक्षिणेकडील भागाचे नाव काय होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे इंदिरा पॉईंट. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कशाच्या मध्यभागी कोकण हा जेमतेम पन्नास किमी रुंदीच्या किनारपट्टीवरून सखल प्रदेश आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अरबी समुद्र आणि सह्याद्री रांगा. पुढील प्रश्न बघा, India State of Forest Report I S F R एकोणीसनुसार महाराष्ट्रात वृक्षाच्छादन किती आहे? योग्य उत्तर असणार आहे दहा हजार आठशे सहा किलोमीटर वर्ग. पुढील प्रश्न बघा, National Bank for of Agriculture and Rural of Development नाबार्डची स्थापना जुलै एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये रिकामी जागा समितीच्या शिफारसीनुसार करण्यात आली. त्याचं योग्य उत्तर असणार बी शिवरामन. प्रश्न बघा, दमनगंगा नदी खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगात उगम पावते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सह्याद्री पर्वतरांगा. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रपती पद रिक्त झाल्यास आणि उपराष्ट्रपती उपलब्ध नसल्यास राष्ट्रपती म्हणून कोण कारभार पाहतो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारताचे मुख्य न्यायमूर्ती. पुढील प्रश्न बघा, केंद्र सरकारने कोणत्या वर्षी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दोन हजार. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता आर्थिक कर्षण घटक पुल फॅक्टर स्थलांतरास कारणीभूत नाही? त्याचं योग्य उत्तर आहे औद्योगिकरणाची निम्न पातळी.
पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नांदूर मध्यमेश्वर ही रामसर पाणथळ जागा वेटलँड आहे? कुठं आहे? नाशिक. याचं योग्य उत्तर असणार आहे नाशिक. पुढील प्रश्न बघा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे चंद्रपूर. पुढील प्रश्न बघा, अर्थशास्त्राची कोणती शाखा संपूर्ण देशाच्या आर्थिक समुच्चयाशी संबंधित आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे समिष्ट अर्थशास्त्र. पुढील प्रश्न बघा, तेराव्या शतकात कोणार्क येथील सूर्य मंदिर कोणी बांधले होते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पहिला नरसिंह देव. पुढील प्रश्न बघा, तिसरे अँग्लो मराठा युद्ध हे खालीलपैकी कोणत्या वर्षाच्या दरम्यान लढले गेले? योग्य उत्तर असणार आहे अठराशे सोळा ते अठराशे एकोणीस. पुढील प्रश्न बघा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणांनी संस्थांना रिकाम्या जागासह द्विदल राजपद्धती सुरू केली. योग्य उत्तर असणार आहे भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणीस. पुढील प्रश्न बघा, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संमत संमत झालेल्या मूळ भारतीय राज्यघटनेत किती अनुच्छेद आहेत? तीनशे. हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे तीनशे पंच्याण्णव. पुढील प्रश्न बघा, मान्सून म्हणजे उष्णकटिबंधीय वात प्रणाली आहे ज्याच्यात रिकाम्या जागामध्ये हिवाळा आणि उन्हाळा संपूर्ण परिवर्तन आढळते. त्याचं योग्य उत्तर असणार आहे दिशा. पुढील प्रश्न पहा, गारो, खासी आणि जयंतिया या टेकड्या कोणत्या पर्वतीय प्रदेशांतर्गत येतात? त्याचं योग्य उत्तर असणार पूर्वांचल.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणी विशेषतः खालच्या जातीसाठी शाळा उघडली आणि अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची सुरुवात देखील केली? कोणी? योग्य उत्तर असणार ज्योतिबा फुले.